अमेरिकेत अशी एक जागा आहे ज्या जागेवर तुम्ही उभे राहिलात आणि काहीही बोललात तरी तुमच्यापासून काही फुटांवर उभ्या असलेल्या व्यक्तीला तुमचा आवाज अजिबात ऐकू जात नाही असं कसं होऊ शकतं नेमकी ही जागा कोणती पाहूयात त्या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून सेंटर ऑफ द युनिव्हर्स ही जागा अमेरिकेतील ओकला होमा राज्यातल्या टुलसा शहराच्या डाऊनटाऊन भागात आहे तसं पाहिलं तर ही जागा दिसायला खूपच साधी आहे पण ही जागा आज टुलसातलं प्रमुख पर्यटन स्थळ बनली आहे या स्पॉटचं खरं आकर्षण आहे त्याचं विचित्र ध्वनी शास्त्रीय रहस्य जर तुम्ही या वर्तुळाच्या बरोबर मध्यभागी उभे राहिलात आणि काहीही बोललात तर तुमचा आवाज तुम्हाला खूप स्पष्ट आणि मोठ्या प्रतिध्वनीसह ऐकू पण तुमच्यापासून काही फुटांवर उभं असलेल्या व्यक्तीला तुमचा आवाज अजिबात ऐकू येत नाही तुम्ही बोलत असताना त्यांना फक्त तुमचे ओठ हलताना दिसतात पण एकही शब्द ऐकू येत नाही सेंटर ऑफ द युनिव्हर्सचं नेमकं काय आहे रहस्य तुलसा शहरात शहात्तर सेंटीमीटर व्यासाचा कॉन्क्रीटचा गोल आहे त्याच्याभोवती विटांची तेरा वर्तुळ आहेत संपूर्ण जागेचा व्यास सुमारे दोन पूर्णांक पाच मीटर या वर्तुळाच्या मध्यभागी उभं असताना तुमचा आवाज फक्त तुम्हालाच ऐकू येतो पण समोर उभ्या असलेल्या व्यक्तीला हा आवाज ऐकूच येत नाही त्यामुळेच या जागेला सेंटर ऑफ द युनिव्हर्स असं नाव पडल्याचं मानलं जातं हा ध्वनी चमत्कार नेमका कशामुळे होतो याचं अचूक कारण अजूनही पूर्णपणे स्पष्ट झालं नाही हे ठिकाण ध्वनीशास्त्रानुसार अशा प्रकारे डिझाईन केलंय की वर्तुळाकार भिंती आणि आजूबाजूच्या इमारतींमुळे ध्वनीलहरी परावर्तित होतात आणि त्या फक्त केंद्रात उभ्या असलेल्या व्यक्तीकडे परत येतात असं काही तज्ज्ञ सांगतात दररोज शेकडो पर्यटक आणि स्थानिक कर्मचारी या पुलाचा वापर करतात आणि या जागेच्या चमत्काराचा अनुभवही घेतात जागा एक जागाच है, तर एक आणी कारक अनुभो ही जागा फक्त एक गुड जागाच नाहीये तर एक मजेदार आणि विस्मयकारक अनुभव देणारी ही जागा आहे तुम्हाला जर कधी टुलसा ओकला जाण्याची संधी मिळाली तर या सेंटर ऑफ द युनिव्हर्सला भेट देऊन स्वतःच्या आवाजाचे रहस्य नक्की उलगडा सुशांत पाटील सह श्रद्धा शिर्के पुढारी न्यूज